Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूर महानगरपालिकेतील सन दोन हजार अठरा एकोणीस या आर्थिक वर्षात तीनशे शेहेचाळीस कोटी सात लाख बहात्तर हजार सहाशे एकोणीस रुपयांचं महसुलीचं उत्पन्न मिळालं आहे. त्यात तब्बल एकशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये शासनाकडून एल बी टी पोटी अनुदान मिळालं आहे. त्यामुळे महानगरपालिकेचे निव्वळ उत्पन्न अवघे एकशे एकसष्ट कोटी सत्तेचाळीस लाख एवढं आहे. चारशे बेचाळीस कोटी इष्टांक आहे. मात्र दिलेल्या इष्टांकापैकी अवघे छत्तीस टक्के एवढेच उत्पन्न यावेळी महानगरपालिकेला मिळालं आहे.
आणि कर संकलन विभाग तसेच शहर हात वाढ विभागातून सन अठरा एकोणीसमध्ये माननीय आयुक्त व उपायुक्त यांच्या आदेशानुसार थकबाकीदारांच्या मोहीम राबवून जप्ती करणे, नळ कपात करणे, तसेच मालमत्ता सील करणे अशा प्रकारची कारवाई करून अठरा एकोणीसमध्ये शहर विभागातून चौसष्ट कोटी सतरा लाख अठ्ठ्याऐंशी हजार इतका एक अठरा एकोणीसमध्ये वसूल झालेले आहे. तसेच हद्दवाढ विभागातून एकोणपन्नास कोटी एकोणीस लाख तेरा हजार इतका महसूल महापालिकेस प्राप्त झाला आहे. असे एकूण दोन्ही विभागातून एकशे तेरा कोटी छत्तीस लाख इतका अठरा एकोणीसमध्ये म्युनिसिपल करापोटी रक्कम आजला मनपा मनपाला मिळालेली आहे. यापुढेही जास्तीत जास्त वसूल थकबाकीदारांच्या बाबतीत का कठोर कारवाई करून आपण वसुली आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी सर्व सोलापूर महानगरपालिका मिळकत कराची रक्कम, थकबाकीची रक्कम त्वरित महा महापालिकेस भरून मनपा सहकार.